नमस्कार मित्रांनो, English reading created by Anil Pawar, nine eight two two seven three eight one five seven. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. रीडिंग रीडिंग विथ फोनिक्स ए, ज्याचा उच्चार होतो ॲ. आता बघा, एचा साऊंड ॲ आणि टीचा फोनिक्स ट, ॲ ट अशी त्याची रीडिंग करण्याची पद्धत आहे. बघा तर मग सी ए टी, मग बघा सीचा क, एचा ॲ आणि टीचा ट, क ॲ ट आणि त्याचं वाचन होते कॅट. आता बघा बीचा ब, एचा अ आणि टीचा ट, अशा प्रकारे याचं होते ब ॲ ट आणि प्रोनाऊन्सिएशन is bat. बघा पुढील शब्द एस ए टी, याचा एसचा होतो स, एचा होतो ॲ आणि टीचा होतो ट. मग वाचा काय होईल? राईट, स ॲ ट आणि कोणता शब्द बनेल मग? प्रोनाऊन्सिएशन सॅट. राईट. पुढील शब्द आहे एच ए टी, ह ॲ ट, हॅट. बघा पुढील शब्द कोणता आहे? राईट, कोणता? व्ही ए टी आणि साऊंड व ॲ ट, कोणता बनेल मग प्रोनाऊन्सिएशन सांगा याचं? राईट, काय होईल? वॅट. तसंच आता एचा साऊंड होते ॲ आणि नचा साऊंड होते न, मग तो साऊंड बनतो बघा ॲ न, ॲन. बघा मग सीचा साऊंड सी ए एन, क ॲ न, काय होईल मग याचा? Right, can. B A N, बीचा ब, एचा ॲ, एनचा न, ब ॲ न, बॅन. पुढील शब्द प ॲ न, पी ए एन. बघा प ॲ न कोणता शब्द बनेल? बना सांगा, पॅन. राईट. हा शब्द आहे, हा हे अक्षर आहे बघा पुढील शब्दामध्ये आर ए एन, र ॲ न शब्द होईल, त्याचा प्रोनाऊन्सिएशन होईल रॅन. व्ही ए एन, व ॲ न फोनिक्स आणि प्रोनाऊन्सिएशन is van.
तसंच ॲ या फोनिक्सचे एम सोबत असणारे शब्द ए एम ॲम. बघा तर मग ए एम ॲ म, प्रोनाऊन्सिएशन is am. पुढील शब्द डी ए एम, फोनिक्स ड ॲ म, प्रोनाऊन्सिएशन राईट डॅम. पुढील शब्द आर ए एम, फोनिक्स र ॲ म, प्रोनाऊन्सिएशन is सांगा राईट रॅम. पुढील शब्द जे ए एम, प्रोनाऊन्सिएशन ज ॲ म आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होते जॅम. पुढील शब्द वाचू वाचायचा प्रयत्न करा. राईट प ॲ म, पॅम. पुढील स्लाइड बघा. आता ॲ या फोनिक्सचे डी या अक्षरासोबत बघा ॲड, डीचा फोनिक्स होतो ड आणि ए अचा एचा ॲ, मग ॲड, ई डी ॲड. पुढचा शब्द बघा बी ए डी, फोनिक्स ब ॲ ड, प्रोनाऊन्सिएशन बॅड, राईट. पुढील शब्द एस ए डी, फोनिक्स स ॲ ड, प्रोनाऊन्सिएशन is sad. पुढील शब्द एच ए डी, प्रोनाऊन्सिएशन ह ॲ ड आणि सॉरी फोनिक्स ह ॲ ड, प्रोनाऊन्सिएशन हॅड. पुढील शब्द बघा डी ए डी, फोनिक्स ड ॲ ड आणि याचा उच्चार होईल राईट डॅड. अशाच प्रकारे ॲ या फोनिक्सचे पी या अक्षरासोबत बघा ॲ प नवीन बनणारे शब्द बघूयात. ॲप बघा ॲ प, सी ए पी क ॲ प शब्द होईल pronunciation cap. S A P स ॲ प, प्रोनाऊन्सिएशन is सांगा sap. G A P pronounce phonics ग ॲ प आणि शब्द होईल राईट वाचा गॅप.
पुढचा शब्द आर ए पी, र ॲ प आणि याचा प्रोनाऊन्सिएशन होईल रॅप. त्यानंतर ॲ या साऊंडसोबत जी हे फोनिक्स लावलं तर ॲ, ए आणि जीचं साऊंड मिळून, फोनिक्स मिळून बनतं ॲग. तर बघूया, ए जी ॲ ग, ॲग. आता बघा, बी ए जी, बीचा फोनिक्स ब, एचा फोनिक्स ॲ आणि जीचा फोनिक्स ग, ब ॲ ग आणि शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन होईल बॅग. टीचा फोनिक्स ट, एचा ॲ, जीचा ग, ट ॲ ग, प्रोनाऊन्सिएशन होईल टॅग. पीचा फोनिक्स प, एचा फोनिक्स ॲ, जीचा फोनिक्स ग, प ॲ ग, बॅग. आरचा फोनिक्स र, एचा फोनिक्स ॲ, जीचा फोनिक्स ग, र ॲ ग, रॅग. सॉरी, इथे चुकून न झालेला आहे, तर रॅग. एच्या फोनिक्स, आता ए आणि बी, ॲ आणि ब, त्यावरील शब्द बघूयात. ए बी, ॲ ब, ॲब. सी ए बी, फोनिक्स सीचा क, एचा ॲ, बीचा ब, pronunciation is cab. L A B, एलचा phonics ल, एचा फोनिक्स ॲ आणि बीचा ब, लॅब. टी ए बी, ट ॲ ब, प्रोनाऊन्सिएशन टॅब. एफ ए बी, फ ॲ ब, प्रोनाऊन्सिएशन फॅब. आता काही शब्द आहेत. सी ए टी, क ॲट कॅट, व ॲ न व्हॅन, एस ए पी, स ॲ प सॅप. वाचायचा प्रयत्न करा. ब ॲ ट बॅट, ब ॲ न बॅन, क ॲ न कॅन, स ॲ ट सॅट, प ॲ न पॅन, ज ॲ म जॅम, ह ॲ ट हॅट, ट ॲ न टॅन, ड ॲ म डॅम, म ॲ न मॅन, ए एन ॲन, व ॲ ट व्हॅट. अशा प्रकारच्या शब्दांचा आपल्याला सराव करायचा आहे, जेणेकरून आपलं वाचन हे अगदी सोपं होईल आणि आपल्याला हे अशा प्रकारचे शब्द लिहून सुद्धा बघायचे आहेत. तर हे शब्द वाक्यामध्ये कसे येतील ते आपण बघूया. रीडिंग विथ फोनिक्स ॲ मध्ये बघा, क ॲ ट cat, a cat is स ॲ ट sat, a cat is स ॲ ट sat on mat, a cat is sat on mat, a cat is sat on mat, a cat is sat on mat near van. बघा, a cat is sat on mat near van. अशी काही वाक्ये शोधून आपल्या वहीत लिहा आणि सराव करा. सराव केल्याने आपल्या वाचनाला गती मिळेल. धन्यवाद.